नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आहे dahihandi आणि आम्ही फोडायला निघालो आता dahihandi. गावातल्या हंड्या फोडून झालेल्या आहेत आणि आता निघतो आम्ही बाहेर थर लावण्यासाठी. आणि थरांचा जो थरारक असा अनुभव असणार आहे तो तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी देणार आहे. तर चला ही व्हिडिओ इथं इथेच सुरू करूया. आणि तुमचा भाऊ आता रेडीसुद्धा झालेला आहे, कसा दिसतोय जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. चला तर आता पटकन पोचतो मंदिराजवळ, कारण तिथे आता पोरं जमलेली आहेत आणि परत तिथून आता जायचं आहे बाहेर. तर चला, हा जल्लोष पुढे बाहेर बघायला भेटणार आहे. चला.
काय गोविंदा पथक जेव्हा आपले म- मंडळी आता वैद्याला जाणार आहेत, हांडी फोडायला जाणार आहेत, ते जर आपलीतले फोडून ते खेडला पण जाणार आहेत, तेव्हा काय विघ्न येऊन येतील दुर्भाग्य कोणाला फोडताना दुखापत होता कामा नाही. आणि त्यांचं काय नियोजित सगळे हांडे फोडायचा प्रोग्राम तो व्यवस्थित पार पडू दे. त्याबद्दल इथे त्यांनी हातबुद्धीचा नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या. अरदास महादेव हर हर.
हर हर महादेव.
काळकाई माते की जय, काळकाई माते की जय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
आई काळकाई माते की बोल बजरंग
जय, बली की जय,
जागे वाले की जय.
जय, जय श्रीराम,
संतोष बोले, संतोष बोले, तुम्ही तुम्हाला सांगितलं, शब्द दिला मी तुम्हाला सकाळी. काळकाई माते की
जय, जय जय श्रीराम. तर चला मंडळी, आता जोरदार सुरुवात झालेली आहे. याच जोशात आता पुढे आम्ही जाणार आहे dahihandi फोडण्यासाठी. तर पुढची धमाल मस्ती तुम्हाला बघायला मिळेलच, पण आत्ता एवढा जोश एवढा जबरदस्त आहे, एवढी ऊर्जा अशी भरलेली आहे, तर खरंच खूप धमाल मस्ती येणार आहे. गाडीत पाऊस आला, सगळ्यांची अवस्था बघा. शिव्या तर देऊ नको.
पावसाची जोरदार सुरुवात झाली आणि ते आम्ही आता सगळे पट्टे बांधायला सांगले. सगळ्यांनी पट्टे बिट्टे एकदम रुमाल विमाल सगळे टाईट केले. तर आता कडक असे सहा सहा थर लावायचे, कडक सहा थर, हा सात थराचा प्रयत्न होणार आहे, पण बघूया पुढे. पण कडक असे सहा थर लावणार आहे खेडमध्ये. तर बघूया आता पावसाने फक्त वाट लावले. ओके, आता पाऊस थांबण्याची वाट बघतोय थोडीशी. आताच भिजलो तर नंतर पुढे वांदे होतील. तर आता इथं आम्ही आलोय मनसेच्या हंडीजवळ आणि इथं आमचं फॉर्मेशन आता रेडी होत आहे आणि शिस्तबद्ध पथक म्हणून आपलं पथक आहे, त्यामुळे शिस्तीत जाणार, शिस्तीत येणार, हंडीची पूर्ण मजा घेणार, हंडी उत्सव जोरदार साजरा करणार आणि फुल धमाल करणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा.
हेल्मेट घ्या, तिकडे हेल्मेट घ्या. जो वरती हंडी फोडण्यासाठी जाणार आहे त्यासाठी हेल्मेट आहे. जरा प्रेक्षकांनी पण पुढे या, जरा जरा प्रेक्षकांनी पुढे या जरा, सर्वांनी सर्वांनी गोविंदा पथकाच्या पुढे या जरा, सर्वांनी या, सर्वांनी आयसीआयसीआय बँकेच्या बाजू पाठवून या सर्वांनी, जरा सर्वांनी मदत करायचं. सहा थराची कडक सलामी आहे. श्री काळकाई देवी गोविंदा पथक दापोली.
सहा थराची कडक सलामी.
पहिल्याच अटेम्प्टमध्ये कडक असे सहा थर लावलेले आहेत आणि आत्ता कसा एकदम असा जल्लोष आता अंगात आलेला आहे. आता दहीहंडी अशा लावायच्या कडक असे सहा थर अजून पुढे पण लागणार आहेत. आणि आता जरा वाटायला लागलंय, माहोल क्रिएट होतोय, संध्याकाळ झालेली आहे आणि जबरदस्त माहोल क्रिएट झालेला आहे. आणि आता पुढे अजून धमाल येणार आहे. इथे आमची पहिली ट्राय असणार आहे ही पाच थरांची असणार आहे, कारण इथे सहा थर लावले का पाच थर लावले बक्षीस सेमच आहे, त्यामुळे आम्ही रिस्क नाही घेणार, पाचच थर लावणार आहे.
जनता पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते शरदजी सोनी, श्रीकांतजी तलाठी, संजयजी खेडेकर, विजयजी गुप्ता हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्याला या ठिकाणी सादर करताना पाहायला मिळते. या संपूर्ण स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट आपल्याला पाहायला मिळेल. खेड नगरीमध्ये या खेडच्या क्रीडांगणामध्ये एक चांगला असा धबधबा आपल्याला जाताना पाहायला जरूर मिळतोय. सात थरांची एक कडक अशी सलामी देताना हे गोविंदा पथक अगदी भर पावसामध्ये आपले प्रयत्न चांगले करतात. अनेक वेळेला आपण म्हणतो ना, जो पानी से नहाते वो लिबास बदलते हैं और जो पसीने से नहाते वो इतिहास घडते हैं. मित्रांनो, इतिहास जर तुम्हाला घडवायचा असेल तर आज चांगली कामगिरी करावी लागेल या खेड नगरीमध्ये. या दापोलीकरांना याआधी सात थरांची सलामी दिली होती गिमवण्याच्या गोविंदा पथकाने. या ठिकाणी सात थरांची सलामी देण्यासाठी सज्ज झाला आहे श्री काळकाई गोविंदा पथक दापोली. एक, दोन, तीन, चार, पाचवा थराचा प्रयत्न चालू आहे. सहावा देखील चढतोय. निश्चित आपली हात, आपली साथ, मराठी माणसाने मराठा माणसाला दिलेला प्रतिसाद जोरदार टाळ्यांना या गोविंदा पथकासाठी. श्री काळकाई गोविंदा पथक दापोली यांच्या माध्यमातून श्री काळकाई गोविंदा पथक दापोली यांचा सन्मान मंडणगड तालुका प्रमुख संतोषजी कवळे या साहेबांना देखील विनंती करतो, आपण देखील यायचं आहे, वितरित करायचं आहे. दापोली तालुक्यातला एक गोविंदा पथक छोट्या बाळ गोविंदाचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन व पारितोषिक देऊन यथोचित सन्मान केला जात आहे.
सलामी झाल्याच्या नंतर व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्याला सन्मानपूर्वक या ठिकाणी आम्ही निमंत्रित करतोय.
सर्व उत्सवप्रेमींनी वाहतुकीला सहकार्य करायचं आहे.
मानवी मनोरा असताना श्रीदेवी काळकाई गोविंदा पथक दापोली.
तर मंडळी आता बसलो आता मस्तपैकी नाश्त्याला, कारण चार ठिकाणी मस्तपैकी कडक असे थर लावलेले आहेत आपले. आणि आता इथे डेंटल कॉलेज जवळ बसलोय, सगळेजण नाश्ता करतोय. नाश्ता करून घेऊ पटापट आणि इथून आता निघायचंय दापोलीला, फुल माहोल करायचा आहे दापोलीमध्ये. आणि इथून आता नाश्ता करणार, मस्त पेटपूजा करणार आणि दापोलीमध्ये फुल जल्लोषात फुल माहोल करणार. आणि स्वप्नपूर्ती पण आपल्याला पूर्ण करायची आहे. काय कोच, स्वप्नपूर्ती होणार काय पूर्ण? नक्की प्रयत्न तर आमचे पूर्ण असणार आहेत शंभर एकशे एक टक्का. आणि स्वप्नपूर्ती पूर्ण करायचीच आहे, हे दुसरं वर्ष आहे.
या या कला कलेसाठी माननीय नगराध्यक्षा ममताताई मोरे यांच्याकडून अनुश्रीसाठी छोटस पारितोषिक देण्यात येत आहे. हा कार्यक्रम संपवणार आहोत. आपल्याला दहा पर्यंतची वेळ आहे. दहा पर्यंत बरोबर आपण हा कार्यक्रम संपवणार आहोत. आजच्या या दोन हजार चोवीस dahihandi उत्सवाचा शेवटचा मानाची हंडी फोडण्यासाठी श्रीराम गोविंदा पथक दुबळेवाडी गिमवणे हे या ठिकाणी लवकरच येतील आणि त्यानंतर ते त्यांची सलामी देऊन मानाची हंडी फोडतील. त्यांचा मान यावर्षी आपण त्यांना देतोय. तत्पूर्वी श्रीकृष्ण श्रीकृष्ण गोविंदा पथक काळकाई कोंड
काय काय कोण गोविंदा पथक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं.
एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा थरावर कडक सलामी.
वा, जोरदार जोरदार आरामात उतरायचंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित भव्य dahihandi महोत्सव दोन हजार चोवीस.
श्री मंगल मंडप डेकोरेटचे सर्वेसर्वा नितीनजी शिंदे यांचा यथोचित सन्मान शिवसेनेचे तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, कोकण कृषी विद्यापीठाचे कार्यकारी संचालक सुनीलजी दळवी, शिवसेनेचे शहर प्रमुख पप्पू रेळेकर, युवा सेनेचे शहर प्रमुख बाबू पारकर यांच्या शुभ हस्ते.
स्वप्नपूर्ती थोड्यासाठी आमची पूर्ण नाही झाली, बट आमचे पूर्ण सातीच्या साती थर वर चढले होते, थोडक्यासाठी थोडी चूक झाली, बट ठीक आहे. अं, खरंच शुभमने पण याच्या मागे बरेच सारे कष्ट घेतलेले, पण अं, ठीक आहे. पोरं पण एकदम सगळ्यांनी जिद्दीने सात थर लावायचे लावायचे म्हणजे लावायचे ठरवलंच होतं, कारण अजिबात आम्ही प्रॅक्टिस केली नव्हती का का थर चढवायचे होते का काही प्रॅक्टिस नव्हती. अक्षरशः आमचे सात थर चढले, पण थोड्यासाठी आमचे दोन एक्के वरती उठले नाही. बट खरंच खूप धमाल आली आणि ही स्वप्नपूर्ती आपण पुढच्या वर्षी पूर्ण करायचीच आहे.
शंभर टक्के करणार.
आणि प्रॅक्टिस न करता आम्ही आमचे सात थर चढवले पूर्ण, फक्त दोन एक्के थोडक्यासाठी उठायचे राहिले. पण हे पुढच्या वर्षी पूर्ण होणार की नाही? सात थर लावणार की नाही?
कडक उतरवायचे आणि उड उतरवणार पुढच्या वर्षी, हे नक्की. हा आमचा छोटा टॉपर श्रवण. तुला भीती वाटते वरती चढल्यावर?
नाही.
आता सात तर आपण लावले, पडला असता घाबरला?
नाही.
म्हणजे फुल एकदम जिगरी, फुल एकदम चढायचं म्हणजे चढायचं. वरती गेल्यावर कसं वाटतं?
चांगलं.
फुल मजा येते. वरतून असा पूर्ण टॉप व्ह्यू दिसतो एकदम. <laughs> तर एवढूस लहान आहे, तुझं वय काय? वीस? अरे चौदा वर्षाचा आहे, <laughs> वीस बोलतो.
मीच बोलायचं डायरेक्ट झाला का?
तर चौदा वर्षाचा असून तो एवढा वरती जातो आणि एवढी हिंमत घेतो, खरंच त्याला पण मानलं पाहिजे. आणि बिन घाबरता एवढ्या वरती जायचं खाऊ खाऊची गोष्ट नाही. चला तर मग मंडळी, आता इथून आता जेवण जेवणाचा कार्यक्रम आहे. जेवण झालं की हे दहीहंडीचे दीड दीड महिना जो परिश्रम घेतलेले ते सक्सेस झालेले आहेत. थोडक्यासाठी स्वप्नपूर्ती राहिली, पण ती पुढच्या वर्षी पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करणार आणि कडक साथ लावून उतरवणार. तर चला, ही व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका, पटकन एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. तर चला भेटूया अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.